माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज रविवार, शिवजागर, शंकराचे गाणे. कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. औंढा भूमी पूर्ण क्षेत्र, औंढा भूमी पुण्यक्षेत्र, शुभ ठिकाणी तीर्थ पवित्र, शुभ ठिकाणी तीर्थ पवित्र. त्रिशूळ डमरू शोभे भाळी चंद्राची कोर, त्रिशूळ डमरू शोभे भाळी चंद्राची कोर, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मला. कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. पूजेचे हे घेऊन ताट दही दूध पंचामृत, पूजेचे हे घेऊन ताट दही दूध पंचामृत, बेल फूल हार गजरे वाहीन मी तुझला, बेल फूल हार गजरे वाहीन मी तुझला, बेल फूल हार गजरे वाहीन मी तुझला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. चांदीचे ते करुणी ताट, चांदीचे ते करुणी ताट, पाची पक्वान्ने वाढिले त्यात, पाची पक्वान्ने वाढिले त्यात. धूप दीप नैवेद्य आरती करीन तुझला, धूप दीप नैवेद्य आरती करीन तुझला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल, कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला.
सर्व देव देवळात, सर्व देव देवळात, नागदेव भुयारात, नागदेव भुयारात. पार्वतीने भिल्लीण रूप घेऊन जिंकले तुझला, पार्वतीने भिल्लीचे रूप घेऊन जिंकले तुला, पार्वतीने भिल्लिणीचे रूप घेऊन जिंकले तुझला. औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल वाहीन तुझला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला. औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला, कवळा कवळा बेल वाहीन मी तुझला. औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला, औंढण्याच्या नागनाथा दर्शन दे मजला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.